हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
या तालुक्यासाठी खासदारने अतिशय पाण्यासाठी प्रयत्न केले आणि जे पाणी या भागाचं दुसऱ्या भागामध्ये जात होतं ते पाणी अतिशय खासदारला निवडून दिल्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागासाठी भरपूर प्रयत्न करून पाण्यासाठी विकासासाठी प्रयत्न केले आणि या सोरा <clears throat> शहराला जोडणारे पाच मार्ग अतिशय वेगवान पद्धतीनं केंद्राच्या माध्यमातून केले. सर्वसाधारणपणे या तालुक्याला <clears throat> केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून पाच हजार कोटीच्या आसपास निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल हे शहर अतिशय आणि तालुका निंबाळकरांच्या बाबतीमध्ये अतिशय काम फार मोठं चांगलं केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना या ठिकाणी धन्यवाद देण्यात येत आहे.
सांगोला या भागात अं, खासदारांबद्दल अं, बोलायचं म्हटलं तर अं, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
अतिशय चांगलं वातावरण आहे खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये. खासदार साहेबांना गेल्या वेळेला तीन साडेतीन हजारांना या तालुका मायनस होता, परंतु या वेळेला पंचवीस ते तीस हजाराचं लीड या तालुक्यातून त्यांना शंभर टक्के कुठल्याही परिस्थितीत मिळणार, एवढीच अपेक्षा आहे माझी या ठिकाणी.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.